जय शिवराय मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी एका मोहिमेमध्ये सहभागी झालो होतो. श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान या ग्रुपद्वारे एक मोहीम निघाली होती. खोपोलीपासून आमचा प्रवास स्टार्ट झाला. पहाटे साडेचारला प्रवास स्टार्ट झाला. आठ साडेआठपर्यंत आम्ही तुळापूरला पोहोचलो. सर्वप्रथम पोहोचल्यानंतर आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं, कवी कलश यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. त्यानंतर मित्रांनो खरंच दादाने खूप चांगला इतिहास सांगितला. आपल्या महाराजांच्या इतिहासाबद्दल खूप चांगलं ज्ञान दादांनी आम्हाला दिलं. खरंच इतिहास ऐकल्यानंतर मित्रांनो अंगावर काटा आला. महाराजांच्या बलिदान ऐकल्यानंतर अंगावर काटा आला, डोळ्यातनं पाणी आलं मित्रांनो. खरंच महाराजांनी जे काही केलं आपल्यासाठी हे ऐकून खरंच अभिमानाने छाती फुलून आले मित्रांनो. आपले राजे धर्मवीर होते, धर्मासाठी त्यांनी बलिदान केलं त्यांचं स्वतःचं. खरंच हे इतिहास ऐकल्यानंतर खूप मन भारावून गेलं. त्यानंतर आम्ही वढू बुद्रुक येथेही गेलो. तिथे गेल्यानंतरही आम्ही महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. खरंच सकाळची संध्याकाळ कधी झाली या मोहिमेमध्ये काही समजलं नाही मित्रांनो. खूप काही शिकण्यासारखं भेटलं, खूप काही इतिहासाबद्दल समजलं मित्रांनो. खरंच मी श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान या ग्रुपचं आभार व्यक्त करेन की त्याने मला या ग्रुपमध्ये या मोहिमेमध्ये सहभागी करून घेतलं. खरंच माझा खूप चांगला एक्सपिरियन्स होता या मोहिमेमध्ये. आणि मी सर्वांना विनंती करेन की आपण सर्वांनी ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला पण खूप काही इतिहासाबद्दल जाणीव होईल मित्रांनो.
नमस्कार, welcome. कसे काय मंडळी, मी Yogesh Bhosale तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे वाईब ब्लॉग. आजचा ब्लॉग पूर्णपणे स्पेशल ब्लॉग आहे. युजली मी माझ्या मित्रांसोबत ट्रेकिंगला वगैरे जातो, पण आज मी फर्स्ट टाईम एका मोहिमेला जाणार आहे. त्या ग्रुपमध्ये मी जॉईन झालेलो आहे. आज एक मोहीम आकारलेली आहे त्यांनी, छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी आम्ही जाणार आहोत. तिथे स्वच्छता मोहीम वगैरे आकारणार आहोत. इथनं आता मी खोपोली फाट्यावर जाईल. खोपोली फाट्यावरती आमच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे दर्शन वगैरे घेऊन आम्ही आमचा प्रवास तिथनं स्टार्ट करूयात. खूप मजा येईल, इंटरेस्टिंग असा ब्लॉग असेल. स्वच्छता वगैरे होणार आहे, पन्नास साठ जण असणार आहेत, तर एक वेगळा एक्सपिरियन्स असेल. पहिल्यांदा मी एका कुठल्या ग्रुपमध्ये मोहिमेमध्ये जॉईन होणार आहे, तर बघूयात कसा एक्सपिरियन्स असेल आपला. पूर्णपणे ब्लॉग लास्टपर्यंत बघा मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असेल. पहाटेचे चार वाजलेत. आता मी माझ्या मित्र, गावातला एक मित्र, त्याला पिकअप करणार आहे. मग तिथनं आम्ही आता खोपोली फाट्यावर जाऊ. तिथनं मग पूजा वगैरे करून आम्ही पुढचा प्रवास आमचा स्टार्ट करूयात.
शत्रुपणे प्रतिबिंब पाहता, गोड नाही पाणीच पिणार, गोड नाही पाणीच पिणार.
साखर शुभाचे होणार, आम्ही गडा डोंगरात राहणार, साखर शुभाचे होणार. बाजीराव तो वीरच मोठा.
आपण आपले देव मंदिरं वगैरे आहेत, पवित्र स्थान मानतो. तसंच तुळापूर हे देखील खूप खूप जास्त पवित्र शक्तिपीठ आहे. अं, आपण शंभूराजांच्या चरणाशी जाणार आहोत. लक्षात घ्या, ही जागा खूप महत्त्वाची आहे. ह्या प्रत्येक जागी शंभूराजांचा रक्ताचा थेंब आणि थेंब पडलेला आहे. तुम्ही ह्या ठिकाणी आलात, तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचा अनादर होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. तुम्हाला फोटो काढायचे, फोटो नक्की काढा, परंतु फोटो काढताना त्या फोटोमध्ये सेल्फी काढणं, कसं तरी उभं राहून फोटो काढणं, अशा पद्धतीने फोटो कोणीही काढायचे नाही आहे. फोटो काढताना सुद्धा त्या फोटोची एक पद्धत असली पाहिजे फोटो काढण्याची. दुसरी गोष्ट, समाधी स्थळाच्या इथे गेल्यानंतर कोणीही कुठल्याही प्रकारचा आवाज करायचा नाही आहे, कोणीही कोणाशीही जोरात बोलणार नाही आहे. जर तुम्हाला कोणाशी बोलायचं आहे तर हळू आवाजामध्ये त्या माणसाबरोबर बोला, कारण की शंभूराजे इथे आपले निद्रा निद्रा अवस्थेत, शंभूराजांची समाधी आहे आणि ते इथं शांतपणे झोपलेले आहेत. त्यामुळे आपल्याकडून कोणाला जर गारद वगैरे द्यायचं, गारद वगैरे काही द्यायची नाही. गारद ही कुठेच दिली जात नाही समाधी स्थळाची, याची काळजी प्रत्येकाने घ्यायची. आपण आता जाणार आहोत. त्याच्यानंतर समाधी स्थळाचं दर्शन झालं, बाजूला कवी कलशांची समाधी आहे, त्यांचं दर्शन झालं की आपण खाली घाट आहे त्या घाटावरती बसायला जाणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा इतिहास जो आहे तो आपण जाणून घेणार आहोत. तर प्रत्येकाने या समाधीचं पावित्र्य राखायचं आहे. आपल्याकडून कुठल्याही पद्धतीची चुकी झाली नाही पाहिजे, जेणेकरून परिवाराला नाव पडतील, आपल्या कार्याला नाव पडतील, असंच कोणीही वर्तन करू नये, एवढंच सगळ्यांना सांगणं आहे. आपण लगेच एक एक समोर करू, आपण लगेच शंभूराजाच्या समाधीच्या दर्शनाला जाणार आहोत. जो तुमच्याकडे फूल दिलाय तो फूल शंभूराजाच्या चरणाशी वाहायचं आहे, समाधी दर्शन घेऊन बाहेर यायचं.
एस टीमध्ये रांगेमध्ये जायचं, सगळ्यांनी सगळं लाईन रांगेत जायचं.
लाईनमध्ये सगळ्यांनी जायचं. तर दोन दोन करूया. या. चला.
इथूनच स्टार्ट करा.
चला पुढे इथूनच डायरेक्ट.
दर्शन घ्यायला रांगेत गेलो, रांगेत.
प्रत्येकाला इथे असं वाटत असेल की हे कॅलेंडर, आता सगळे कॅलेंडर नॉर्मली जानेवारीत येतात, तर हे कॅलेंडर आत्ता इथे बोलण्याचं कारण काय? तर ही तिथीदर्शिका पूर्णपणे आपले मराठी महिने असतात त्यावर बेस आहे. म्हणजे आपली जी इंग्रजी कॅलेंडर आहे जानेवारी चालू होतं, तर हे चैत्रापासून चालू होतं. यात तुम्हाला इंग्रजी तारखा सुद्धा मेन्शन आहेत, असं नाही कारण की आता सगळ्यांनाच डायरेक्टली तिथीमध्ये लगेचच्या लगेच सहज सोपं पडणार नाहीये, त्याचाच अंदाज घेऊन यात इंग्रजी तारखा सुद्धा मेन्शन केलेल्या आहेत. पण आपला मेन फोकस आहे मराठी परंपरा जपण्यावर, तर त्या दृष्टीने ही तिथीदर्शिका आम्ही बनवलेली आहे. इथे ह्या पेजवर सुरुवातीला तिथीदर्शिकेमागची संकल्पना, त्याचबरोबर मराठी महिन्यांची माहिती, मराठी तिथींची माहिती दिलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीची ही तिथीदर्शिका असणार आहे. आता ह्यात प्रत्येकजण बघत असेल एक ते पंधरा आणि पुन्हा एक ते पंधरा. त्यामागचं कारण की आपली मराठी तिथी तीस दिवसांची असते साधारणतः, त्यात पौर प्रतिपदा ते पौर्णिमा असे पंधरा दिवस आणि नंतर प्रतिपदा ते अमावस्या असे पंधरा दिवस, म्हणजे प्रतिपदापासून अमावस्येपर्यंतचा जो पूर्ण कालावधी आहे पंधरा पंधरा दिवसांचा, हा पूर्ण मिळून आपला मराठी एक महिना होत असतो. तर या दृष्टीने ही आखणी केलेली आहे. तर यातच आपण आत्तापर्यंत बऱ्याच संघटनांच्या मार्फत अशी सुद्धा दिनदर्शिका बघितलेली असेल की महाराजांचे जे काही महत्त्वाचे दिनविशेष आहेत तर ते तारखेनुसार अरेंज केलेले असतात. तर आपल्या महाराष्ट्रातली तरी माझ्या माहितीप्रमाणे ही पहिलीच अशी तिथीदर्शिका आहे की आपल्या जे काही दिनविशेष आहेत तर ते तिथीनुसार अरेंज केलेले, कारण की महाराजांच्या काळात जे काही कॅलेंडर होते, इंग्रजी कॅलेंडर त्यावेळेसचं जे होतं आणि आत्ता आपण जे वापरतो ह्यात खूप मोठी तफावत आहे. ते कॅलेंडर वेगळं होतं, मला आत्ता नाव नाही आठवत, पण त्यावेळेसचं कॅलेंडर वेगळं होतं आणि आत्ताचं कॅलेंडर वेगळं होतं. त्यामुळे आपण आत्ता त्या तिथीचा अंदाज घेऊन आत्ताच्या कॅलेंडरनुसार जर त्या तारखा काढायला गेलो तर त्यात नक्कीच तफावत जाणवणार आहे. आणि त्यामुळेच कदाचित महाराजांच्या जयंतीचे असू द्या, महाराजांच्या जयंतीचे आपण तीन उदाहरणं बघतो. एकोणीस फेब्रुवारीला सुद्धा साजरी करतात, फाल्गुन वद्य तृतीयेला सुद्धा चा साजरी करतात आणि त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या वेळेस सुद्धा काही गावांमध्ये अजून सुद्धा साजरी केली जाते. तर मग ह्याचाच एक अनुसरण घेऊन आम्ही तिथीनुसार याची आखणी केलेली की या तिथीनुसार महाराजांचे जे काही महत्त्वाचे प्रसंग असतील किंवा महाराजांनी ज्या काही महत्त्वाच्या घटना केलेल्या आहेत तर त्याची माहिती आपण दिलेली. तर त्याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे हनुमान जयंतीला तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, आपण सगळेजण महाराजांची पुण्यतिथी तीन एप्रिलला साजरी करतो. पण पुण्यतिथी या शब्दातच तिथी आहे, म्हणजे आपण ती तिथी मराठी महिन्यानुसार करायला हवी असं तरी वैयक्तिक मत आहे, अशी जबरदस्ती नाही आहे कोणावर. पण त्यानुसार हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला इथे दिसेल शिवछत्रपती पुण्यतिथी. असे काही महत्त्वाच्या घटना जवळपास प्रत्येक दिवसाचं काही ना काही महत्त्व असतं, तर अशा पद्धतीने याचं आखणी केलेली आहे. जर तुम्हाला या घ्यायच्या असतील तर आत्तासुद्धा माझ्याकडे काही आहेत इथे, आणि जर आत्ता आणलेल्या आहेत त्या जर पुरल्या नाहीत तर तुम्ही मला ॲड्रेस देऊन मी कुरिअरसुद्धा करू शकते. याची मूळ किंमत पन्नास रुपये, पण आपण सध्या शिवजयंती किंवा बलिदान मासच्या अनुषंगाने त्याची प्राईस कमी केलेली आहे, तीस रुपये प्राईज आहे. जर कोणाला हवी असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. वाटल्यास तुमच्या दादांकडे मी माझा नंबरसुद्धा देऊन जाईल. पण माझं असं म्हणणं आहे की आपण महाराजांचे विचार पेलण्याचा प्रयत्न करतो, महाराजांचं कार्य पुढे नेतोय, दुर्गा अभ्यास करतोय, त्याचबरोबर दादा इतकी चांगली माहिती देतात महाराजांविषयी, तर आपण कुठेतरी महाराजांच्या पावलावरती पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करा. या तिथीदर्शिकेचा सुद्धा वापर थोडासा करायला हवा. मी स्वतः शिवसेवक प्रतिष्ठानमध्ये कार्यरत आहे आणि त्या दादांनीही तयार केली म्हणून तुमच्यासमोर मांडत नाहीये. हा ही तिथीदर्शिका मांडण्याचा उद्देश माझ्या संघटनेचं प्रदर्शन करायचं किंवा प्रमोशन करायचा हा काहीही हेतू नाहीये. फक्त आपली तिथी लोकांसमोर मांडावी आणि आपल्या तिथीचा लोकांनी जास्तीत जास्त वापर करावा आणि ती विसरू नये या उद्देशाने या तिथीदर्शिकेचं निर्माण केलेलं आहे. तर तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती, आणि मला जो वेळ दिलात त्याबद्दल thank you.
तिकडून आले होते, उत्तर प्रदेशवरून. ते ब्रिज भाषेतले उत्तम कवी होते, म्हणून त्यांना आयात करण्यात आलं होतं संभाजी महाराजांच्या शिक्षणासाठी. आणि नंतर हळूहळू त्यांचा प्रभाव संभाजीराजांवर पडत गेला आणि एक चांगली मैत्री त्यांच्यात निर्माण झाली. आणि प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे जाल तिथे ते संभाजीराजांबरोबर कवी कलश असायला लागले. आणि हा देखील मंत्र्यांच्या मनामध्ये दोष, म्हणजे त्यांच्यात मनात असं आलं लागलं की नाही, हे ज्यांची दोघांची मैत्री खूप होते आणि हे आपल्याला त्रासदायक होईल पुढे. आणि मग शेवटपर्यंत संभाजीराजांची साथ छंदोगामात त्यांनी सोडली नाही, हे आपण तर पुढच्या इतिहासात आपल्याला माहीतच झालं. आणि संभाजीराजे पंडित होते आणि हे पण पंडित, आणि त्यात विशेष करून हे शाक्तपंथी होते कवी कलश. शाक्तपंथी म्हणजे आपण म्हणतो ना जादूटोणा ह्या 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 गोष्टी, किंवा मग त्याचा प्रभाव असलेली व्यक्ती. कारण शिवाजी महाराजांचा दुसरा राज्य राज्याभिषेक झाला त्याच वेळेस, पहिला राज्याभिषेक झाला सहा जूनला, त्यानंतर पण एक राज्याभिषेक तो शाक्त पद्धतीने झाला.
आणि ते एक वेगळा इतिहास आहे तो, तुम्ही वाचाल तर तुम्ही लोकांना समजून येईल. आणि तो दिली या छंदोगामात्यांच्या सांगण्यावरूनच झाला, कारण ते करण्यात होतं. कारण ज्याप्रमाणे आपण देवांना बोलवले कार्यक्रमाला, आपल्या शुभ कार्याला, त्याचप्रमाणे दानव लोक पण आहेत ना पृथ्वीवरती, त्यांना पण आमंत्रण दिलं. आणि त्या त्या त्यानुसार त्यांनी ते करून घेतलं आणि छंदोगामात्यांनी शेवटपर्यंत महाराजांची साथ सोडली.
नमः. सहस्रकोटि युगधारिणे नमः.
प्रसाद प्रसाद
बस.
आवाज तरी करतो आता.